काहींना मार्च एंड आहे. मार्च एंडला जर ते कामं नाही झाले तर ते लॅप्स होणार, तलाव दुरुस्ती आहेत काही
पलीकडून जा ना. व्हिडिओ घेतो ना, पलीकडून जा ना. उठ,
नाही राव.
काही बंधारे आहेत जे मार्च एंड आहे
बसेल ना तू.
काय नाही.
आणि ते आज प्रत्येक अधिकाऱ्याला फोन केल्यानंतर तो अधिकारी सांगतोय की आम्हाला थांबायला सांगितले, टेंडर सगळे थांबवले, जे कामं झालेत गेलेले त्याचे बिलही थांबवले.
अरे उठ ना, एवढं काय घाबरतो?
मग आता हे बिल हे सगळं थांबवायचं जर असेल तर आम्हालाही वेगळ्या मार्गाने जावं लागेल. पण आता इजेसच्या बाबतीत मॅडम ह्या तुमच्याकडचा विषय आहे. 2 दिवसात 3 दिवसात इजेस चालू झालं पाहिजे हे आमचं मत आहे. कारण गेल्या मे पासून ते बंद आहे. मे पासून म्हणजे मुधोळ मॅडम कलेक्टर होत्या तेव्हापासून वरून प्रेशर आणून कोण बंद करतंय मला माहीत नाही, पण ते वरून बंद केलं होतं. आत्तापर्यंतही ते बंद आहे. आत्ता फेब्रुवारी चालू झाला उद्या परवा. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे 4च महिने आहेत त्या कामांना. ते कामं त्याच्यात कंप्लीट व्हायला पाहिजे. जवळजवळ 1000 किलोमीटरचे रस्ते आहेत आपले, 1000 किलोमीटर आणि 1000 किलोमीटरचे प्रत्येक गावात आहे. त्याचं आत्ता जर माहिती हे रस्ता कोण करतंय आणि ते कोण करतंय इतकं बारीक पाहायचं नसतंय वास्तविक पाहता. सरसकट जे काम असतील ते चालू झाले पाहिजे. आणि दुसरा एक विषय, 16 कोटी 91 लाख रुपये गेले 3.5 महिने झाले याला येऊन पडले, पुढं बीडला जिल्ह्याला येऊन पडले. गेले 3.5 महिन्यापासून आम्ही त्याचा फॉलोअप घेतो. 16 कोटी ते कुणाचे आहेत काहीच माहीत नाही ना अण्णा. म्हणजे प्रत्येक गावातले पैसे, तो कार्यकर्ता कुणाचा हे माहीत नाही, पण ते सुद्धा पैसे थांबवले गेले. 16 कोटी 91 लाख रुपये 3.5 महिन्यापासून बीड कलेक्टर ऑफिस, त्याचाही आम्ही फॉलोअप घेतो, पण त्यालाही कोणतरी थांबवतोय. तर पैसे थांबवणं ठीक आहे ना, ही डेव्हलपमेंट थांबती ना. तुम्हाला सांगतो, खुंटेफळ पाईपलाईनचं काम सुद्धा कोण हनुमान जंजिरे म्हणून कार्यकर्ता आहे, त्यांनी गेल्या 1.5 महिन्यापासून ते काम बंद केलंय. त्यांनी तिथं जाऊन तिथं दमदाटी केली. बाकीकडे जसं गुन्हे दाखल होते तसे आपल्या इथंही गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. ती एक लाईफलाईन आहे आपल्या तालुक्याची, आपल्या तालुक्याची ती लाईफलाईन आहे. आणि त्याचं काम जर 1.5 महिन्यापासून बंद असेल आणि तिथं जाऊन जर दमदाटी त्या अधिकाऱ्यांना केलं, ते सगळी मशनरी केली. मी काल फक्त विचारलेला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, ते म्हणले परत आम्ही चालू करायला लागलो. पण बंद का करताय? बंद करायचं काय कारण आहे? तिकडं नगर जिल्ह्यामध्ये बंद केलं होतं, तिथं गुन्हे दाखल झाले खंडणीचे. गृह मंत्रालयाकडून त्या निर्देश देऊन तिथं गुन्हे दाखल झाले. मग आपल्या इथं जर कुणी खंडणी मागत असला तर त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. या मताचा मी आहे. 1.68 TMC जे पाणी आलंय ते येऊ द्या. उलट तुम्ही राहिलेलं 4 TMC नाही 10 TMC आणा अजून, पण जे मंजूर झालंय ते थांबवलं नाही पाहिजे, एवढी माझी विनंती आहे. कारण तो आपल्या मतदार तालुक्यासाठी एक वरदान ठरणारी ती योजना आहे. त्या गुत्तेदाराची मध्ये मी इलेक्शनच्या आधी भेट घेतली होती, त्यांनी सांगितलं सुरळीत जर चाललं 1 वर्षाच्या आत मी पाणी आणतो म्हणला. पण सुरळीतच जर इथं चालू द्यायचं नसलं तर हे जमणार नाही. कामं थांबून चालणार नाही, बिलं मागचे थांबून चालणार नाही. वास्तविक पाहता उपजिल्हा रुग्णालयाचं जे आपण आपल्या इथं जी महत्वाची जी योजना आपण मंजूर करून आणली, 84 कोटी रुपये त्याची मंजुरी आहे, त्याला सुद्धा आडवे टेंडर टाकून ठेवले. गेले 3 महिने टेंडर तसंच स्टॉप आहे. आता म्हणजे त्याला काहीतरी रिकॉलचे टेंडर करायचे. कशासाठी रिकॉल करायचे? आतापर्यंत त्याची बेसमेंट झाला असतं, वर्षभराच्या आत तिथं उपजिल्हा रुग्णालय चालू झालं असतं. उपजिल्हा रुग्णालयाची गरज आपल्याला अशी की हजारो माणसं आपल्या आतापर्यंत गेले, इथून नगरला नेईपर्यंत आपला पेशंट टिकत नाही. इथं जर उपजिल्हा रुग्णालय जर झालं, इथं 5-25 डॉक्टरची टीम इथं राहील आणि सगळं ICU वगैरे सगळी व्यवस्था इथं राहील. हे सुद्धा थांबवलं नाही पाहिजे या मताचा मी. बिल्डिंग ज्या चालल्या त्या बिल्डिंगला सुद्धा आता थांबवा, पुढं हे देऊ नका, हे कुठून तरी सांगितलं जातंय. तर त्या बाबतीत सगळ्यांनी माझी विनंती आहे. आणि वास्तविक पाहता आज बैठक घ्यायला पाहिजे होती. इथं लोकांचे जे प्रश्न आहेत त्याला फेस मी प्रत्येक वर्षी केलंय. धोंडे साहेब आमदार असताना झालंय, दरेकर नाना असताना सुद्धा त्यांनी फेस केलं. आपल्याला ह्या प्रश्नांना फेसच करावं लागत असते. इथं आपल्या चुक्या दिसतात, इथं जे आहे त्या लोकांकडून आपल्या चुक्या दाखवल्या जातात की हे तुमचं चुकतंय. इथं कुठं कर्मचारी जर वेगळे वागत असले तर ते इथं स्पष्टपणाने बोललं जातंय. तर ते आपल्याला ऐकून घेण्याची आपली ताकद पाहिजे. वास्तविक पाहता बैठकच जर घ्यायची नसली तर मग मांडायचं कुठं? आणि ही बैठक वास्तविक पाहता व्हायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये हे सगळे विषय यायला पाहिजे होते, पण कशामुळे बैठक नाही घेतली मला माहीत नाही. तर हे जे काम आहे तर इजेसच्या बाबतीत आपण लवकरात लवकर हे करा, कारण इजेस 3च महिने आहेत आपल्यामध्ये. 3 महिन्यामध्ये जर कामं कंप्लीट नाही झाले परत पावसाळ्यात कामं करता येत नाही. आणि हे काय कोणत्या एका गावातलं काम नाही, प्रत्येक गावात काम आहे, प्रत्येक गावात आहे. आणि अजूनही माझं मत आहे की अजूनही समजा जर 1000 किलोमीटर येत असेल तर मंजूर करून आणलं पाहिजे, पण जुनं थांबवलं नाही पाहिजे. या बाबतीत मी या बैठकीच्या माध्यमातून आमदार महोदयांना मी विनंती करतो की कामं थांबून उपयोग होत नाही, कामं म्हणजे उलट त्याला गती दिली पाहिजे आणि नवीन कामं मंजूर करून आणले पाहिजे. एवढंच मी या बैठकीच्या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि निमित्ताने आपण सर्व तहसीलमध्ये दरवर्षीप्रमाणे जमलेलो आहोत. आता सुरेशराव मी शेजारीच उभे होतो. मी म्हणलं चला आता मिटिंग घ्यायची. ते म्हणले मला काहीतरी काम आहे. पण तरीही आपल्याला नेहमीची सवय आहे. मी आमदार होण्याच्या अगोदर म्हणजे 80च्या अगोदर सुद्धा मला वाटतं अशी प्रथा होती. त्यावेळेसुद्धा त्या जुन्या तहसीलमध्ये असे लोक एकत्र बसायचे. मी आल्यानंतर दरवर्षी गप्पा, आपल्या तालुक्याचे विकास प्रश्न या सर्व विषयावर चर्चा होत असते आणि ती वेळोवेळी झालेली. तर माझी या प्रसंगी ते जरी नाही आले तर तहसीलदार मॅडम आले, त्यांनी ते प्रश्न जे आहेत जसं बाळासाहेबांनी सांगितलं की रोजगार हमीचे कामं झाले पाहिजे. परवा मी शिरूरला गेलो होतो. शिरूरला 60-50 लोक जमले, त्यांनी ही मागणी केली की आमचे सर्व कामं बंद. मग मी जिल्हाधिकाऱ्याशी बोललो, CO जे आपले आहेत जिल्हा परिषदेचे त्यांच्याशी बोललो. ते म्हणले आम्ही काय अतिक्रमण करायचे आदेश दिले. खालच्या पातळीवर चौकशी केली, पण ते खरं बोलले खोटे बोलले मला माहीत नाही, परंतु असे कामं मध्ये थांबवता येत नाही, थांबवले नाही पाहिजे.
नाही आणि पुढे करू. या ठिकाणी आता महत्त्वाची योजना जी आपली कृष्णापुऱ्यातलं जे आपलं पाणी आहे 1.68 त्याची योजना चालू आहे. मी स्वतः त्या मिटिंगला गेलो होतो. पाईप एवढी मोठेले यांच्यापेक्षा जास्त 10 फूट 9 फूट डायमीटरची पाईप आहे, 8 फूट जमीन खोलून खोदून काढलेली, कुणालाही त्रास नाही. शेतकरी त्याच्यावर ऊस लावा, द्राक्षे लावा, काही फरक पडत नाही. एवढी खोलून ती पाईपलाईन झाली. आणि त्याच्यासुद्धा जर तुम्ही अडवता, तुम्ही कुंडलीचे दोन चार शेतकऱ्यांनी अडवलं होतं, मी त्यांना तिथूनच साईटवरून फोन करून सांगितलं होतं की तुम्ही अडवू नका. एक दोन आपले कार्यकर्ते होते, त्यांना पण ते म्हणले आम्ही नाही अडवणार, थोडा मावेजा वाढवून द्यायला सांगा, असा त्यांचा प्रश्न होता. मला वाटतं तो प्रश्न मार्गी लागेल. आणि त्या कामासाठी आपण सगळे खूप प्रयत्न करू, कारण पाणी हे तर जीवन आहे. आता 2 वर्ष 2-3 वर्षापासून पाऊस बरा आहे, पण सतत असं चित्र राहत नाही,
परिस्थिती आपली
येतेच. तर ते पाणी आल्याशिवाय आपल्याला पिण्याचं पाणी असेल, कुठली आपण पिण्याचं पाणी नगर MIDCतून आणतो, कधी उजनीहून आणतो, कधी गोदाम लांबून आणावं लागतं. पण ते योजना झाल्यानंतर आपल्याला तुमच्या तालुक्यात याची गरज नाही. पिण्याचे पाणी, शेतीच्या पाण्याचा कुठला प्रश्न मिटेल. उजनी धरण दरवर्षी भरतं, त्याच्यामुळे तिथलं पाणी यायला काही अडचण नाही. ही एवढी मोठी पाईपलाईन महिनाभर चालली तरी ते साठवण तलाव भरू शकतो. आणि त्या साठवण तलावाचं पाणी आपल्या तालुक्यात आणखी इतर साठवण तलावामध्ये करायचं धोरण आहे, त्याचा आपल्याला खूप फायदा आहे. त्या ठिकाणी जे कामं बंद करायचा तो मोठा इश्यू आहे. तर मी सर्व लोकांना सांगितलं, आष्टीचे बी बरेच सरपंच मला भेटले होते त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वी, त्यांना मी सांगितले की तुम्ही पहा, नाहीतर आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटू, COना भेटू, आपल्याला याच्यासाठी योजना करायची प्रयत्न करू. आणि शिरूरचे वगैरे ते अति तीव्र होते, पण मी त्यांना सांगितलं की ते म्हणजे आपल्याला जरा त्या पद्धतीने जावं लागेल, एक निवेदन लिखी पाठवतो, माझ्याकडे द्या म्हणलं, मी इथून पाठवतो त्यांना. अशा पद्धतीने आपल्याला करावं लागेल. आणि जेवढे कामं असेल, जसं आता उपजिल्हा रुग्णालय बाळासाहेब, त्याच्यासाठी खूप प्रयत्न मी खूप प्रयत्न केले त्याच्यासाठी. तुम्हाला माहिती आहे की आष्टीची रुग्णालयाची जागा मी स्वतःची 6 एकर दिली. आष्टीचं जे रुग्णालय आहे ना, स्वतःची मी 6 एकर जागा दिली. आज तिथं 15 लाख रुपये गुंठा आहे. एवढे मोलामागाची काही कोटी रुपयाची जागा मी रुग्णालय होण्यासाठी दिली, कारण त्यावेळेस असं होतं की जर जागा नाही दिली तर ते दुसरीकडे जावं लागेल. पण मग मी माझी स्वतःची जागा दिली, रुग्णालय तिथं झालं आहे. उपजिल्हा रुग्णालय झाल्यानंतर आपल्या खूप सोयी होतील, अनेक नवीन डॉक्टर येतील, मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा होईल. आणि आता सरकारी योजना एवढ्या आहेत कुठल्याही माणसाला इथं ऑपरेशन होतील, कुठल्याही माणसाला त्याचा खूप फायदा होईल, गरीब माणसाला सुद्धा. केंद्र सरकारची योजना आहे, राज्य सरकारची योजना आहे, त्यामुळे उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्याचं काम कसं सुरू होईल याचा आपण प्रयत्न करू. तहसीलदार मॅडमला जरा हे आमचे मुद्दे लिहून घ्या, पोलीस शासनाला कळवा. तुम्ही लिहून देते मुद्दे पण कमीच आहेत.
नाही नाही, ऐकते तुमचं काय नाही, ऐकते तुमचं
हा
नाही,
ते.
ऐका,
दरवर्षी साहेब, दरवर्षी फक्त ऐकायची प्रथा आहे.
ऐकते.
काय हरकत नाही.
इथं प्रोसिडिंग रजिस्टर वगैरे काय नसतं.
त्यांनी नाही ऐकलं ना, लोकांनी ऐकलं तरी पत्रकार, हो पत्रकार कुठे किती आमचं काय म्हणणं आहे ते लिहा जरा, म्हणजे जिल्हाधिकाऱ्याच्या
पत्रकार लिहितात. पत्रकार सगळे.
द्यावं लागणार.
विभागाला सुद्धा माहीत होईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणावर असतं. तर आम्ही दोघं जरी हरलो असतो, आम्ही कधी काळी जिंकलोच नाही, बाळासाहेब मलाच हरवलेलं आहे. लोकशाहीमध्ये हे असतं, त्याला काय विशेष गोष्ट नाही. हरलं म्हणून काय घरात लपून बसणार आहेत का आपण लोक? नाही बसणार. आपण लोकांच्या कामात राहणार. त्यामुळं सर्व सर्व प्रकारचे विमाचा प्रश्न असेल. आता आपल्या आष्टी तालुक्यातले बऱ्याच लोकांचे नाव आले, गायरानाचा विमा काढला, काय काय त्याची यादी नीटशी मला मिळाली नाही. पण आष्टी तालुक्यातले सुद्धा काही बोगस विमाधारक आहेत, ज्यांनी गायरानावर विमा काढला आहे, कुठं कुठे विमा काढला आहे. तर खरं म्हणजे याच्यात कृषी खात्याच्या तर ते दिसत नाहीत, त्यांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. टॅगिंग कसं करतं, विमाला तर टॅगिंग करावं लागतं ना. मग गायरानावर जर यांनी फळबाग लावली असली तर टॅगिंग कोणत्या शेतात करतं? हे खरं म्हणजे बोगस विमा असला तो खऱ्या विमाधारकाचं नुकसान आहे. कारण शेतकऱ्यांना कुठं शेती परवडतच नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण सर्व शेतीशी संबंधित लोक आहोत. मजुरीचे दर वाढलेले, शेतीमालाला भाव नसतो. टीव्हीवर बातमी ती तुरीला आता 8,000 रुपये भाव, व्यापाऱ्याकडे गेलं की तो म्हणतो 7,000ला जमतंय का तुम्हाला द्यायला? 1,000 रुपये तर जास्तच आहे मिनिमम. तुरीची खरेदी हमी भाव जो आहे 7,800 आणि बाजारात 1,000 रुपयाचा फरक आहे, 771 72ची गोष्टच नाही. अशा सर्व प्रश्नावर आपण जे कार्यकर्ते आहोत आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यावं लागेल. आपण लक्ष देऊ. आपण जरी हरलेलो असलो तरी मोर्चे काढायला काय बंधन नाही, मोर्चे काढायला बंधन नाही. आपण कलेक्टर, तहसीलदार, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तुमचे अजितदादा बी आहेत, त्यांना भेटू. आणि हा विशेष म्हणजे पालकमंत्री, त्याच्यामुळं आणखी आपलं सोयीचं झालंय, सोयीचं झालं.
चालू जर नाही झालं तर 30 तारखेच्या बैठकीमध्ये अजितदादाची बैठक घ्यायला तिथं आम्ही हे सगळं मांडणार आहे.
त्यात त्यांना आपण तिथं भेटू.
अडचणी आहे त्यांना
अजितदादासारखा खमक्या माणूस पालकमंत्री मिळालेला आहे.
त्यांच्याशी बोलणं झालं,
त्यामुळं आता बोगस डेप्युटीशी काय कुठं होणार नाही. पूर्वी बी झाली असं काय आमचं म्हणणं नाही, पण आता अजिबातच व्हायची नाही. कुठं झाली कामं क्वालिटीची होती.
क्वालिटीचे कामं होतील आता.
आणि आपल्या तालुक्यामध्ये जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते त्यांच्याकडून आपण सोडून घेऊ.
दादा बैठक
शिवाय आपले 2 मंत्री पण आहेत, पंकजाताई आहे, धनंजय आहे, या दोन्ही मंत्र्याला पण आपण सांगू, तेही आपलेच आहेत.
पुन्हा पण आहे.
पालकमंत्री तीन मंत्रिमंडळातले तिन्ही प्रमुख सदस्य आहेत. आपलं कुठलंच काम हे सार्वजनिक स्वरूपात बंद राहू शकत, कारण हे तीन मंत्री म्हणजे राज्याचं कारभार चालवणारे हे तिन्ही मंत्री आहेत. आणि आपण आता राज्यात बीड जिल्ह्याची खूप बदनामी झाली. बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहीत असेल, मला पण माहीत असेल, पुणे जिल्ह्यातून शहराची मुलं आपले शिकतात. ज्या खोल्यामध्ये आपली मुलं राहत होते, बाहेर पुण्याचे काही, सोलापूरचे काही, आपल्या मुलांना ते खोलीत राहून देत नाहीत.
लय अडचण
ते बीडवाला आहे ना, त्याच्यावर कट्टा आहे का बघा, त्याच्या खिशात चाकू आहे का बघा, खोल्याला हाकलून दिले पोरांनी. म्हणजे हॉस्टेलवर सुद्धा आपल्या मुलांना राहू देत नाहीत, अशी याची अवस्था आहे. एवढी मोठी बीड जिल्ह्याची बदनामी झाली. माझं राजकीय जे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना
झाली का केली?
झाले तर केली म्हणजे झालं, केल्याशिवाय होतच नाही ना. तर त्यांना सुद्धा विनंती आहे की बाबा तुम्ही हा प्रश्न मर्डर एक जणाचा झाला बीड जिल्ह्यात, काय महाराष्ट्रात कुठे पण त्यांनी केला त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, ते होणार, ते अटक झाले तर अमकं झाले. मग आता त्याच्यासाठी आणखी तो मला असं वाटतं मग एकासाठीच तो कशाला, मग तो क्षीरसागर पण मेलाय त्यासाठी तुम्ही का मोर्चा काढेल, त्याला डॅश देऊन मारले ना, सगळं सरपंचच आहे. त्यापेक्षा पुण्यात बंदीना कायदा जो सरकारने बनवलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जो कायदा आपल्याला लागू केला आहे, त्या कायद्यानुसार सर्वांना शिक्षा होईल, त्याप्रमाणे अटक होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल, याच्यावर आपला विश्वास असला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलंय, SIT झाली, CID झाली, न्यायालयीन चौकशी झाली, एका केसची तीन तीन एजन्सी चौकशी करतायत, पण आणखी तरी या काही लोकांना समाधान होत नाही. मला असं वाटतं की त्यांना वेळ दिला पाहिजे, चौकशी करायला. आज कोणी जर चाकू त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे साहेबांनी. त्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. 76वा आपला प्रजासत्ताक दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं घटना आपल्याला चांगली दिली लोकशाहीमध्ये. जर तशी घटना नसती तर संविधानाचे कदाचित आपल्याला ही लोकशाही भेटत नसती. त्यांनी सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. बाबासाहेबांची आठवण जगातले सर्व जगात सर्वात जास्त पुतळे आफ्रिकेमध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकर. असा मोठ्या माणसाने आपल्याला दिलेली त्या घटनेनुसार आता आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि ते चांगले ते महाराष्ट्राचा कामाचा जन्मजातच त्यांना अनुभव आहे. त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने चांगलं काम व्हावं.
चालू जोरात चालू आहे.
किती जोरात चालू आहे, काय अडचण नाही.
तुमच्या शिफारस तर म्हणलं वादच नाही. तुमच्या दोघांची शिफारस म्हणलं काय?
नाही, खरंच चालेल, म्हणजे स्तुती म्हणून नाही, दिसतंय म्हणून आम्ही
नाही नाही, तुम्ही तक्रार करणारे आहात ना, तुम्ही चांगलं म्हणताय म्हणजे याचा अर्थ काय? चांगलंच आहे.
दिसतंय म्हणूनच आम्ही बी
नाही
नाही, खरंच चांगलं, खरंच चांगलं, म्हणजे आपण स्तुती म्हणून नाही.
आजच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण सर्वच बैठकीमध्ये जमलेलो आहोत. बैठकीचं कारण किंवा बैठक न घ्यायचं आहे कारण सन्माननीय आमदार महोदयांनी थोडीशी त्यांचं काम असल्यामुळं मला येता येणार नाही असं सांगितलं, त्यामुळे थोडं नियोजन विस्कळीत झालं. त्याबद्दल सर्वच आदरणीय मंच आणि आपण उपस्थित असलेले सर्वच आदिवासी यांचे मी दिलगिरी व्यक्त करते आणि नंतरच्या काळात अशी बैठक आयोजित करायचं मी आपल्याला शब्द देते. दुसरी गोष्ट आहे की आता सन्माननीय आमदार महोदयांनी आपल्याला जे सूचित केलं, MREGSच्या कामाच्या संदर्भात त्यांनी सूचित केलेलं होतं, हां, ते माझ्या स्वतःशीच निगडीत विषय होता.
तुमच्याशी निगडीत विषय.
तर त्या अनुषंगानं आता सध्या रेशीमची कामं जी वैयक्तिक लाभार्थ्यांची कामं आहेत ती सध्या चालू आहेत, ती काही बंद नाही आहेत. पण रस्त्याचा विषय आहे हा बरोबर आहे, तो रस्त्याचा विषयही आपण लवकरच मार्गी लावतो. त्यासाठी त्यांनी वारंवार पाठपुरावा आमच्याकडे केलेला आहे, ते लवकर मार्गी लावायचं मी त्यांना आश्वासन देते. आणि आपण सर्वजणच इथं उपस्थित राहिला, सर्व सन्माननीय व्यासपीठ आपण सगळ्यांचंच एक वेळ तालुका प्रशासनाच्या वतीनं मी आभार व्यक्त करते आणि सदरची बैठक संपली म्हणून मी धन्यवाद.